नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत विविध योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू केलेल्या आहेत. त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल, या योजनेचा लाभ हा वंचित घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी हा माझा छोटासा एक प्रयत्न आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपले दारिद्र्यरेषेखालील यादीमध्ये आपले नाव असले पाहिजे. तसेच 21,000 किंवा 21,000च्या आत आपलं उत्पन्न असलं पाहिजे. 18 ते 65 वर्ष वयोगटातील व्यक्तींना या योजनेचा लाभ भेटू शकतो. निराधार असतील, 18 वर्षापेक्षा खालील मुले मुली यांच्यासाठी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेता येतो. विधवा असतील, क्षयरोग असतील, कुष्ठरोग असेल, एड्स असेल, अशा दुर्दम आजारातील व्यक्तींना या योजनेचा लाभ भेटतो. अशा विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण आपल्या गावातील तलाठी कार्यालय किंवा आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालय येथे जाऊन या योजनेची सर्व माहिती घेऊन या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. अशाच विविध योजनेसाठी, विविध योजनेची माहिती मिळण्यासाठी आपल्या या.